राहता तालुक्यातील पाथरी बुद्रुक येथे रात्री जेवणानंतर शतपावली करणारा तरुण मद्यधुंद दुचाकीच्या धडकेत ठार झालाय. धडक देणारा दुचाकीस्वार हा वाळू तस्करीशी निगडीत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. यावेळी समजलेल्या स्थानिक रहिवाशांनी यावेळी जमलेल्या स्थानिक रहिवाशांनी दुचाकीस्वाराच्या मागून येणाऱ्या वाळूच्या डंपरच्या टायरची हवा सोडून देत पोलिसांच्या ताब्यात दिलाय. सकाळी तरुणाचा अंत्यविधी झाल्यानंतर संतापलेल्या ग्रामस्थांनी अवैध वाळू तस्करी विरोधात तब्बल दोन तास रास्ता रोको केला. तहसीलदार व पोलीस अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. अनधिकृत वाळूच्या गाड्या दिसतील तिथे त्या पेटून दिल्या जातील असा खणखणीत इशारा ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी वाळू तस्करी विरोधात ग्रामस्थांचा प्रक्षोभक दिसून आलाय. संबंधितांवर कडक कारवाई करण्याचे आश्वासन तहसीलदार अमोल मोरे यांनी दिल्यानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.